काल केंद्र शासनानं जो अर्थसंकल्प डिक्लेअर केला आहे, त्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला पानं पुसण्याचं काम केंद्र सरकारनं केलेलं आहे. त्यातच आपण जर बघितलं तर आंध्र प्रदेश आणि बिहारला भरीव तरतूद त्या ठिकाणी केलेलं आहे आणि महाराष्ट्राला त्यामध्ये काय भरीव तरतूद नाही असा भेदभाव केंद्र शासनानं त्या ठिकाणी केल्यामुळं आणि महाराष्ट्रात शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करत असताना केंद्र शासनानं खऱ्या अर्थानं शेतकऱ्यासाठी सुद्धा भरीव मदत करायला पाहिजेत होती, तशी भरीव मदतसुद्धा त्यांनी केलेली नाही आणि शेतकऱ्याच्या कर्जमाफी संदर्भात कोणताही त्या ठिकाणी पुढाकार घेतलेला नाही. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या तर्फे आम्ही सर्व महाराष्ट्रात सर्व जिल्ह्या जिल्ह्यानं या ठिकाणी धरणे आंदोलन त्या ठिकाणी करून त्या ठिकाणी जे आहे ते भारतीय जनता पक्षाच्या सरकारचा त्या ठिकाणी जे आहे ते आम्ही निषेध त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्याचा धिक्कारसुद्धा केलेला आहे की या बजेटमध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला झिरो बजेट आणि कुठलंच असं महत्त्वाचं त्या ठिकाणी ते योजना ह्या बजेटमध्ये त्यांनी मंजूर केलेलं नाही.
केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा, अरे केंद्र शासनाचा, केंद्र शासनाचा, अरे या केंद्र शासनाच्या अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राला मिळालं काय?
म्हणून हा अर्थसंकल्प फसवा अर्थसंकल्प आहे असं आम्हाला वाटते आणि म्हणून आज या ठिकाणी हिंगोली जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापाशी या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार या पक्षाने आज धरणे आंदोलन त्या ठिकाणी केलेलं आहे.
आपल्या महाराष्ट्र राज्याचा सर्व जास्त टॅक्स असतो, तरीही सुद्धा विचार केलेला नाही. आपण पुढची भूमिका काय सांगशाल?
नाही, आता आम्हाला पक्षानं आदेश दिला होता, माननीय जयंतराव पाटील साहेबांनी आदेश दिल्याप्रमाणे आम्ही सर्वांनी या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. जर यापुढेही पुरवण्या यादीमध्ये जर महाराष्ट्राला भरीव तरतूद मिळाली नाही तर त्यावेळी याच्यापेक्षा तीव्र आंदोलन त्या ठिकाणी कर.